Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला घेऊन आले आहेत पुण्यातल्या तुळशीबागेमध्ये. तर सुरुवातीला आपण दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेऊयात आणि पुढे जाऊयात. आता पुण्यातल्याच मैत्रिणी असतील तर त्यांना तुळशीबाग ही पूर्ण माहीतच असेल, परंतु पुण्याबाहेरच्या काही जर मैत्रिणी असतील तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ. तर आज आपण बघणार आहोत की तुळशीबागेत जे ज्वेलरी कलेक्शन असतं तर ते कसं आहे, काय नवीन आलं आहे, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता आपण जो दगडूशेठ गणपतीचा रस्ता आहे त्या रस्त्याने सरळ असं काका हलवाईच्या त्या चौकात जाऊन तिथनं आपण तुळशीबागेला सुरुवात करणार आहोत. समोरच तुम्हाला भाजी मंडई दिसत असेल आणि त्याचबरोबर ही वेगवेगळी अशी छोटी छोटी दुकानंही आहेत. आणि ज्या मैत्रिणींना विंडो शॉपिंग आवडती त्यांच्यासाठी हे ठिकाण म्हणजे एक पर्वणीच आहे. तुळशीबागेला सुरुवात होती तर ती सुंदर अशा फुलांच्या दुकानाने. इथंच सोनचाफ्याची अशी छान फुलं, त्याचा सुगंधही मस्त दरवळत असतो. आणि नंतर तुम्हाला अशी कपड्यांचे छोटे छोटे स्टॉल मिळतील. खूप स्वस्त असे इथं कुर्ती, शॉर्ट कुर्तीज किंवा ड्रेसेस असतात कॉटनचे, ते मिळतात. अगदी दीडशे रुपयापासनं याची रेंज सुरू होती तर ती सहाशे ते सातशेपर्यंत असती. आपल्याला जशी आपल्याला हे असेल तशी तुम्ही घेऊ शकता. आणि डाव्या साईडलाच तुम्हाला ज्वेलरीचे सुरुवातीला छान दोन तीन दुकानं मिळतील. त्यात इतक्या सुंदर अशा ज्वेलरीच्या व्हरायटीज तुम्हाला बघायला भेटतील आणि त्याही खूप रिझनेबल रेटमध्ये. आता इथं बँगल्सचं इतकं सुंदर कलेक्शन होतं तर फक्त हंड्रेड रुपीज प्राईज ह्याची होती. त्यानंतर मंगळसूत्र असो किंवा वेगवेगळे जे नेकलेसेस असतात, टेम्पल ज्वेलरी असती, तर त्याचंही भरपूर इथं कलेक्शन होतं. आणि हे तुम्ही पाहू शकता मोतीमधनं इयरिंग्स की जे वेगवेगळे असे तुम्ही ट्रेडिशनल नऊवार वगैरेवरती किंवा पैठणी साड्यांवरती अगदी शोभून दिसतील, तर असे इथं इयरिंग्सचं कलेक्शन होतं. ट्रेडिशनलसोबतच तुम्हाला आणखीन असे काही जे घागरा किंवा काही वेगवेगळ्या ह्याच्यावरती आउटफिटवरती तुम्ही घालू शकता अशी ज्वेलरी होती. हे नेकलेसेस, यात टेम्पल ज्वेलरीही जास्त होती. आणखी काही बँगल्सच्याही इथं छान ऑप्शन असे होते आणि ह्याच्याही प्राईस दोनशे ते अडीचशेच्या रेंजमध्ये होती. जसं थोडं डिझाईन क्वालिटी वगैरे तशी प्राईस वर खाली होत होती, परंतु सगळं मला इथं रिझनेबलच वाटलं. या ज्वेलरीच्या शॉपमध्ये तुम्हाला कॉस्मेटिक्सही मिळतील, म्हणजे एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी आपण घेऊ शकतो. आणि त्याचबरोबर पुढं गेल्यानंतर एक आणखी एक ज्वेलरीचं शॉप होतं, तर तिथं पण खूप सुंदर अशा डिझाईन होत्या. हे छोटे छोटे जे नेकलेस होते हे अगदी दीडशे रुपयांपासनं याची स्टार्टिंग होती. त्यानंतर काही जे मोठे चोकर्स वगैरे होते तर ते तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये होते. आणि मंगळसूत्रांमध्ये तर खूप अशा व्हरायटीज होत्या. हे काही आता विक्टोरियन स्टाईलचे आलेले किंवा अमेरिकन डायमंडमधले किंवा मोत्यांमधले पण, किंवा ह्या अशा बांगड्या, तर इतक्या खूप सुंदर अशा व्हरायटीज होत्या. आता ह्या बांगड्यांची पण किंमत शंभर रुपयांपासनं याचे चार बँगलचा सेट असं प्राईज होती. आणि मंगळसूत्र पाहाल तर अगदी पन्नास रुपयापासनं तर तीनशे ते चारशे रुपयापर्यंत याची रेंज होती. आणि नंतर हे एक दुकान तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, तर इथे ही छोटीशी भातुकलीची भांडी सगळी मिळतात. मग त्यात पितळेचे, ॲल्युमिनियमचे अशी आहेत. इथंच एक समोर छोटं दुकान होतं, तर तिथं तुम्ही पहा इतके छान ट्रेडिशनल इयरिंग्स होते. तर हंड्रेडला दोन इयरिंग्सची जोड होती. आणि त्यानंतर मध्यभागी म्हणजे तुळशीबागेच्या अगदी मध्यभागी याल तुम्ही तर तिथं एक ज्वेलरीचं शॉप आहे. टोटली पूर्ण असं ओपन आहे, पण त्याची जी व्हरायटीज नेकलेसची डिझाईन आहे तर इतकी खूप सुंदर. हे जे वेल्वेटचे असे बीड्सचे कलरफुल नेकलेस होते ते तर खूप सुंदर असे उठून दिसत होते. आणि याची प्राईस दोनशे, अडीचशे, तीनशेच्याच रेंजमध्ये होती. आणि त्यानंतर इथं असं एक छान असे चोकरचे किंवा जे साऊथकडली ज्या डिझाईन्स असतात, टेम्पल ज्वेलरी असती, त्यातही भरपूर व्हरायटीज होत्या. आणि त्याचबरोबर ऑक्सिडाईज नेकलेसेस होते किंवा अमेरिकन डायमंडचेही होते. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा कलेक्शनमध्ये ते होते. आणि नंतर इथं हे इयरिंग्सचं जे सेक्शन होतं तर ते फक्त हंड्रेड रुपीजला तुम्ही कुठलंही इयरिंग घ्या. खूप सुंदर झुमके होते असे किंवा लाचा वगैरे त्यावरती घालण्यासारखे पण हे छान इयरिंग्स होते. आणि दुसरे आपले जे ट्रेडिशनल झुमके असतात गोल्डन ह्याच्यात येतात, तर त्यातही खूप सुंदर अशी याची डिझाईन्स होत्या. हे असे जे कुंदन वगैरेमधनं जे इयरिंग्स होते, साईज मोठी होती पण कलर डिझाईन्स खूप सुंदर होत्या. ऑनलाईन पाहाल तर हे आपल्याला खूप महाग मिळतात, म्हणून कधी तुळशीबागेत जर चक्कर झाली तर इकडं नक्कीच या आणि इथलं कलेक्शन एकदा पहा. आणि इथं हा मला ब्ल्यू नेकलेसही खूप आवडला. कॉन्ट्रास्ट साडीवरती किंवा कॉन्ट्रास्ट ड्रेसवरती हा छान शोभून दिसेल असा. आणि खाली हे ठेवलेले अगदी दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये हे नेकलेसेस होते. नंतर पुढे येतो तो आपल्या तुळशीबागेतला मानाचा गणपती. आणि ह्या गणपतीच्या शेजारी लागून काही शॉप्स आहेत, तर तिथं तुम्हाला पेटीकोट्स किंवा कॉटनचे गाऊन तर ते खूप सुंदर भेटतात अगदी रिझनेबल रेटमध्ये आणि आपल्याला हवी तशी डिझाईन्स वगैरे त्यात मिळून जाते. नंतर ह्या ज्या छोटे छोटे ट्रेडिशनल नथ असतात त्यातही आपल्याला प्रेसच्या मिळतात. नंतर हे एक दुकान लागलं की त्यामध्ये तुम्हाला सगळे असे डेकोरेशन म्हणजे आपलं गणपती किंवा काही उत्सवाचं डेकोरेशन तुम्ही हा पाहू शकता. हे जे फुलांचं लटकन टाईप आहे, माळा आहे, तर खूप सुंदर अशा वेगवेगळ्या डिझाईनच्या होत्या. किंवा तोरणं म्हणजे स्पेशली रुखवताचं सामानही इथं आपल्याला मिळून जातं किंवा हे असे रांगोळीचे साचे. त्याच्या शेजारीच एक छोटंसं दुकान आहे. मी दरवेळेस आले की इथं भेट देतेच.
तर तिथं छोटी छोटी अशी स्टीलची भांडी मिळतात, म्हणजे खेळण्यातली भांडी असतात आणि दुसरी म्हणजे आपल्याला किचनमध्ये यूज होतील, म्हणजे अशी जी आपली तुपा तेलाची भांडी किंवा छोटे चमचे आणि खूप सुंदर क्वालिटीची भांडी असतात ही. आणि थोडेसे डिफरन्सही असतात की जे आपल्याला नॉर्मल आपल्या भांड्यांच्या दुकानामध्ये मिळत नाहीत, तर त्याचंही कलेक्शन इथं तुम्हाला खूप सुंदर असं मिळून जाईल. समोर आलं तर काही कुर्तींचं शॉप लागतात, तर तिथंही आपल्याला दीडशेपासनं तर अगदी दोनशे तीनशेपर्यंत तुम्हाला इथलं कलेक्शन मिळून जाईल. पुढे आणखीन एक छान शॉप आहे हे, इथंही भांडी मिळतात, परंतु इथं पितळाची भांडी जास्त होती. म्हणजे लहान जी भातुकलीची भांडी असतात ती तर होतीच, पण आपली देवघरातही आपण यूज करू असे दिवे किंवा काही देवांच्या मूर्त्या वगैरेही खूप सुंदर होत्या. छोटी छोटी जी देवांच्या वाट्या ताटं असतात ते छान होते. आणि जे आपले असे स्टीलचे चमचे असतात, तर आता हा तुम्ही पाहू शकता असा छोटासा चमचा, खूप चांगली क्वालिटी आणि खूप सुंदर याचा शेप होता. आणि त्याचबरोबर जे पितळेचे छोटे छोटे दिवे, काही छोट्या प्लेट्स आणि रिझनेबल रेटमध्ये होत्या की अशा ज्या आपल्याला नॉर्मली खूप बाहेर बघायला भेटत नाही अशा डिझाईन्स इथं मला वाटलं की इथं आहेत ह्या. इथे एक स्पेशली जी छोटीशी भांडी असतात मिनीचर, त्यातनं मला नॉनस्टिकचा सेट दिसला. चारशे रुपयाला सेट होता, पण खरंच खूप सुंदर असा क्यूटसा तो सेट होता. तर त्यातनंच आपण थोडंसं पुढं गेलं तर आपल्याला इथं एक बिंदी म्हणजे ज्या आपल्या टिकल्या असतात तर त्याची लाईन किंवा लेन जी म्हणतो आपण तर ती भेटते. आणि तिथं अशी दोन तीन दुकानं आहेत एकाला लागून एक, आणि सगळी अशी टिकल्यांची दुकानं आहेत. तर इथं पण तुम्हाला खूप सुंदर असं टिकल्यांचं कलेक्शन मिळून जाईल. तुम्हाला जशी डिझाईन हवी ज्या कलरमध्ये तिथं तुम्ही टिकल्या घेऊ शकता. आणि नंतर हे जे मेघना म्हणून जे दुकान आहे हे एक माझं ऑल टाईम फेवरेट दुकान आहे. तर तिथंही खूप सुंदर असं कानातल्यांचं कलेक्शन आहे. तर तुम्हाला इथं ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन ऑक्सिडाईज म्हणा किंवा वेस्टर्न कपड्यांवरती सगळ्यांवरती सूट होतील अशी सगळे जे इयरिंग्स असतात ते एकाच ठिकाणी मिळतील आणि प्राईजही आपली रिझनेबलच आहे. तुम्ही पाहू शकता इथं हे सगळं मोतीचं कलेक्शन होतं, ऑक्सिडाईजचं होतं आणि त्याचबरोबर आतमध्ये पण त्यांच्या खूप सुंदर अशा कानातल्यांच्या डिझाईन्स होत्या. कधी पुण्याला आलं आणि तुळशीबागेत आलं आणि इथं आलं नाही असं तर कधीच होत नाही. अगदी छोटंसं दुकान आहे, परंतु तुम्ही इथं याल तर त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की इथलं कलेक्शन खूप सुंदर आहे. आता हे ऑक्सिडाईजचंच इतकं सुंदर कलेक्शन होतं आणि त्यानंतर आतमध्ये पण असे खूप सुंदर असे वेस्टर्न ड्रेसवर घालता येईल असे इयरिंग्स होते किंवा ट्रेडिशनल किंवा काही आपल्या लग्नांच्या पार्टी वगैरे ह्याच्यातही घालता येईल असे काही नेकलेसेस पण होते आणि इयरिंग्स पण होते. तर ते तुम्हाला खूप सुंदर इथं भेटून जातील.
छोटे छोटे डायमंड्समध्ये किंवा पर्ल्समध्ये पण स्टड्स होते की जे तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकता. आणि काही असे युनिक, आता इथे तुम्हाला एक एलिफंटचं इयरिंग दिसतं, तर तेही खूप सुंदर अशा युनिक डिझाईन्स तुम्हाला इथं बघायला भेटतील की ज्या नॉर्मली तुळशीबागेत तुम्हाला कुठल्या शॉपमध्ये बी अगदी दिसणार नाहीत. जे कॉमन डिझाईन्स असतात झुमके वगैरे, तर ते आपल्याला सगळ्या दुकानांनी सेम मिळतात, पण इथल्या काही डिझाईन्स अशा आहेत की स्पेशली ह्या फक्त ह्याच शॉपमध्ये मला दिसल्या. म्हणून कधी तुळशीबागेत आल्यात तर या दुकानाला एकदा नक्की भेट द्या. तर मैत्रिणींनो, असं हे तुळशीबागेतलं ज्वेलरीचं कलेक्शन कसं असतं हे आज मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. कधी तुळशीबागेत येणं झालं तर या ठिकाणी येऊन एकदा नक्की भेट द्या. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.